मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत कसबेडिग्रज येथील जिल्हापरिषद शाळा क्रमांक 1 शाळेचा मिरज तालुक्यात प्रथम व सांगली जिल्ह्यात तृतीय क्रमांक पटकावल्याबद्दल व शाळेला 3 लाखाचे बक्षीस मिळाल्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक श्री तानाजी हराळे व सर्व शिक्षक स्टाफचा सत्कार न्यू इंग्लिश स्कूल तुंग शाळेचे मुख्याध्यापक आंतरराष्ट्रीय श्री श्री भगवान बोते सर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. जिल्हा परिषद शाळा कसबे डिग्रज या शाळेने विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता, अध्ययन, अध्यापन व प्रशासन या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, पर्यावरणपूरक व आनंददायी वातावरण, क्रीडा, आरोग्य, वैयक्तिक व परिसर स्वच्छता, कचरा व्यवस्थापन, राष्ट्रप्रेम व एकात्मता, व्यवसाय शिक्षणाची कौशल्य, विद्यार्थी व्यक्तिमत्वाची जडणघडण, शाळेची समाजामध्ये असणारी प्रतिष्ठा, सर्व सोयीनिमित्त व आधुनिक प्रयोगशाळा, बोलक्या भिंती, शालेय परिसर या सर्व बाबतीमध्ये शाळेची पडताळणी होऊन समितीच्याद्वारे मूल्यांकन करण्यात आले व तालुक्यात प्रथम आणि जिल्ह्यामध्ये तृतीय येण्याचा मान मिळवल्याबद्दल जिल्हा परिषद शाळा नंबर 1 संपूर्ण भागामध्ये अभिनंदन वर्षाव होत आहे. याप्रसंगी मोहन बंडगर सर, शशिकांत पवार सर, निलेश कांबळे, रामदास भोसले, राजेश चौबे, अनुराधा गडदे, वासंती पाटील, भाग्यश्री जोशी, सुनीता भोसले, सुष्मिता नेचकर, अपर्णा ढोले, सुरेखा पाटील, सुवर्णा पिंगळे, लता बावधनकर, आरती हाके, पद्मश्री कोळेकर इत्यादी शिक्षक मंडळी उपस्थित होते.